हा बरं, चला चला, निघा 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 आता पटपट. लय टाइम झाला, लय टाइम होऊन राहिला. निघा आता पटपट. झालं सगळं कमला? झालं सगळं? घ्या घ्या, उरकत घ्या आता, मुहूर्त निघून जाईन. चला निघा पटकन आता. हो बरं शांताबाई, काय म्हटलं, गावातल्या लोकांना दिला तुम्ही आवाज? आले का सगळे गाडी जवळ? हो, सगळे गाडी जवळ तयार ठेवा. नवरदेवाची गाडी निघाली का सगळ्या गाड्या मागं मागं बस.
हो हो सरपंच भाऊ, त्याच्यात काही वांदा नाही. मी सगळे आवाज दिली, सगळे लोक गाडीपाशी तयार आहेत. आपला फक्त नवरदेव जावाचा देरी आहे बस. चला मग, थोडेसे तिथं नाचतीन कुदतीन आणि मग चला मग.
चल का डीजेवाल्या, चल तिकडे चल आता. पलटो गाडी, घे रिवर्स.
मनीषा बॅग वा, बॅग घे ना. अरे हो कल्याणी, आण ना ग बॅग आण, बॅग राहूनच जातो तिथे काय तर. आण बॅग आण.
भुलच्या नको काही, सगळं घ्यायच्या व्यवस्थित. हो, पान सुपारीच्या बॅग ते सगळं घ्यायच्या, काहीच नको भुलच्या, नाही तर बस इथंच भुलून चाल.
बरं मनीषा, कल्याणी, पूनम, चला तुम्ही चला बरं, तुम्ही गाडीपाशी नवरदेवाच्या, मी आणतो त्या बॅगा. हो भरून ठेवल्या आहे ना कमला, भरून ठेवल्या आहे ना पान सुपारीची आणि ते नवरीची. हो हो शांताबाई, भरून तर ठेवलं सगळ्या बॅगा. अरे हो काय म्हणते बाबा, मग घरी कोण राहील? घरी कुलूप लावून जाता येत नाही ना?
अरे हो जवाई बापू, त्याचं काही करा ना, घरी कोणी ठेवा लागते. एकदम कुलूप लावून घर मोकळे सोडून नाही जाता येत लग्नाले. हो, कोणीतरी घरी पाहिजे, एखादा बुडं बाडं माणूस असेल तर पहा, ठेवून द्या घरी. अरे आता पहिले कोण नाही सांगितलं मग मामाजी तुम्ही असं? मी आपल्या त्या बुड्याले, उखंड्या बुड्याले घेऊन आलो असतो. आता वावरातला आपला बुडा वावरात राहते आणि त्याला घरी घेऊन आलो असतो. पहिले सांगते, आता अजून वावरात कोण जाईन आता?
पाठवून द्या ना कोणाला तरी वावरात त्याले बोलावाले.
आता कोणाला पाठवू वेळेवर? आता गाड्या निघाचा टाइम झाला, आपली वरात निघाची बी टाइम झाला, तिकडे उशीर होईल मग एका एकासाठी थांबत बसन तर.
अरे ते आहे ना ते पांढरे आपली काय नाव आहे तिचं, ते कौसाबुडी कौसाबुडी ते आहे ना, ते म्हणे कालच रातच्या म्हणे बाई मले जबरदस्ती नको कर जा म्हणे, मी लग्नाला येईन नाही म्हणे. तर तिले ठेवून द्या घरी. हो राहते ते, चांगली बाई आहे, मस्त आहे, बुढी मस्त आहे, राहते ते, तिले ठेवून द्या. हा हो बाई, ते नाही म्हणे लग्नाला नाही येईन म्हणे, तर तिले ठेवलं तर चालते. काय कसं म्हणतो तू, म्हणून पाय जराशी राहीन तर. म्हणून पाहतो बरं मी कमलाची आई राहीन ते तर पाहतो मी, विचारून पाहतो तिले. आवाज दिली मी तिकडून इंदिरा चालव चालव करून, पण मी घरात धसून नाही पाहिली का कौसाबुडी बी येते काय तर जाऊन पाहतो बरं येते काय ते तर. नसन येत तर सरपंच भाऊ तिलेच मग सांगून देऊ का घरी राहायला राहीन ते आपली आपण येत वरी.
हो म्हणून पहा बरं शांताबाई, बोलून पहा जरासं तिले राहीन तर आपल्या घरी राहीन जराशी.
हो तुम्ही काढा नवरदेव तुम्ही, मी तिले म्हणतो राहतेच ते, तसं काही नाही सरपंच भाऊ राहतेच ते. तुम्ही नवरदेव काढा तिकडे नाचन कुदन अजून बाया तिकडे नाचा कुदा तिकडे, मी तोपर्यंत तिले घरी पाठवतो. येतो मग मी तिथं रोडवर.
हो हो चला चला.
पाय बा तू पुष्पा, जबरदस्ती नाही आहे घरातून सगळेच गेले पाहिजे खटून, असं काही जरुरी नाही आहे. जातो आम्ही, चाललोच आम्ही सगळेजण. आता तुझी तब्येत नाही बरी लागत तर नको येऊ तू फालतू, तिथं अजून तमाशा करशील मग अजून. हा असं झालं न तसं झालं झालं लग्न राहीन ना तुझ्या इकडे पाहा लागन मग, राहू दे तू नको येऊ. हो ना इथेच तर म्हणतो मी, मला का नाही आज कसं कसंच लागून राहिलं, सर्दी खाशी असं डोकं घुमल्यासारखं असंच लागून राहिलं. कालपर्यंत चांगली होती बरं, आजच सकाळी उठून असं लागायला लागलं, तर म्हणून मी स्वतःच म्हणतो ना नाही येत म्हणतो मी. काय आता जाताना सगळेच तर आहे ना तुम्ही, मी चालली नाही तर काय होते, मी नाही येत मग, जा तुम्ही मग सगळेजण. हा मी दवा खाऊन मी झोपून राहतो. हो दवा घे आणि झोपून राह, जेवण करतो बाप्पा पोटभर, नाही तर बस आम्ही जावा लग्नाले आणि इकडे यावं तुझ्या लग्न. हा असं झालं नाही पाहिजे. हा काही बी असं जास्त लागलं खराब तर बातच फोन करजो. हा रमेश बातच येऊन जाईन घरी. तसंही मी त्याला लग्न लागलं जेवला का बातच पाठवतो मी त्याला घरी. आणि तू आराम कर मग घरी, आता येऊ काही येऊ नको. हो मग इथं आहेच मग रिसेप्शन, इथच्या गावातल्या गावात इथच्या इथं चालजो मग. तेवढ्या दूर लग्नाला किती दूर आहे मग, गाडीमध्ये अजून उलट्या गिलट्या करशील तर अजून काय बाबा तिकडे फालतूचा, राहू दे नको येऊ तू, आराम कर घरी.
अरे गंगा चाल ना लवकर, निघाल्या ना बाया, गाड्या भरून राहिल्या ना, जागा नाही भेटणार ना तुले. भरणं घेणं गाड्या म्हणजे जागा घेणं पटकन गाडीत जाऊन बस ना.
अमाय भरून नाही राहिल्या का हो गाड्या, बसली का बाया?
मग बसल्या नाही तर काय, तर काही नाच कुदून राहिल्या काही बसल्या, चाल ना पटकन.
तुम्ही आले का वावरातून बैल बांधून? तुम्ही धुवान मग तोंड घेऊन कसेच चालता काय?
अंग धुवूनच तर गेलो होतो वावरात. आता आता काय 10 वेळा तोंड धुवू का मी? फॅरन लावली लावू का मी?
ठीक आहे चला मग. ये पुष्पा नाही येत म्हणते तर तिले म्हणून राहिली मी, खाय ते मस्त खाजो झोप जो दवा घेऊन अशी म्हणून राहिली मी तिले सांगून राहिली, ते नाही येत म्हणते, तिची तब्येत जराशी खराब लागून राहिली म्हणते.
असं काहून जास्त खराब लागत असेल तर मग दवाखान्यात घेऊन चाल.
नाही जास्त खराब नाही लागत, थोडस असं कसं तरी लुसता लागून राहिलं म्हणते, राहते ते घरी. चला बाया बसून राहिले म्हणते ना, चला मग मला जागा नाही भेटणार बापा, एका कडावर बसायला लागते मग, दूरचा प्रवास आहे. चला पटकन. नवरदेवाची गाडी निघाली काय?
बसला नवरदेव बसला गाडीत, नाचून राहिले, बँड बाजा सुरू आहे, बसला गाडीत, 10 मिनिटात निघतेच गाड्या. चल पटकन पटकन.
हो हो ठीक आहे चला. रमेश नक्कीच ना तिकडेच आहे काय?
हाय हाय ते दोघं बापले का हाय तिकडे.
बरं चला मग पटकन, माई बी तयारी तर झालीच, काय अजून काय करत बसू. दरवाजा की बरोबर लावून घेजो अंदरून. हा बस चाललो आम्ही, हा येतो संध्याकाळी. हो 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 झाले ना, झाले ना शांताबाई, झाली माझी तयारी. आले का बाया, निघाला का नवरदेव? झालं का निघायची तयारी झाली का? चल ना, मी येऊनच राहिली होती. चल चल. हे साडी घालायला मोठे तर त्रास आला व भल्ला, बांधलेच नाही बरोबर, होयच नाही, चिन्याच नाही होय. धनश्री मी दोघी कुठलं बाबा साडी घालायला, तेव्हा कुठे बांधण्यात आली या साडी, म्हणून टाइम झाला मला. निघला का नवरदेव? हा झाली का पूजा गिजा? चल मी येतोच मग, चल. बापा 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 जराशी आरामानं बोल ना बा इंदिरा, काय बापा हे हावडा एक्सप्रेस. हा अहो काय आरामानं बोलू हो शांता, मला किती टाइम झाला हे साडी घालायला बाबा. हा घालताच नाहीये निरा, फरफर फरफर घसरते. हा तशी साडी तर मस्तच आहे इंदिरा, झन झन चमकून राहिली मस्त. घेतली बाबा सोन माय पोरग मध्ये, हे घे हे घे आई, हेच घे आई, हेच घे आई, मस्त चमकते. घेतली बाबा. आणि तिच्या धनश्रीच्या आवडीचं ब्लाऊज शिवली, तेच म्हणे असं शिव आई, आता असं शिवली मग का साजरी दिसून राहिली काय, पण नेसताच नाही येत हो, गाडी फरफर घसरते. मस्त मस्त इंदिरा मस्त दिसून राहिली, नवरदेवाची माय तोच शोभून राहिली. <laughs> काय बी बोलतो बाबा, नवरदेवाची माय ते नवरदेवाची माय राहते, कपडे ना होते काय? हा? <laughs> ते कमला किती कुठं मी कुठं जाय बाबा. आणि चल ना मग आता, तू काय आली इकडे, गोष्ट नाही गोष्ट करायला. चल ना गाड्या बस, गाड्यामध्ये बसलं बसव ना. हा नवरदेव निघाला म्हणतो तर चल ना मग तिकडे आता पटकन. मी निघूनच राहिली होती, आता येऊनच राहिली होती मी आता सट सट, तू आली तेवढ्यात मंदा मंदात. हो हो निघाला नवरदेव गी निघाला, बसले गाडीत नाचून कुदून राहिले ते. आणि मी इकडे याच्यासाठी आली का कमला म्हणते आई घरी कोणाला ठेवायचं म्हणते. तर नवरदेव गेला, वरात गेली तर सगळेचे सगळेच कुलूप लावून नाही जाता येत ना नवरदेवाच्या घरून. हा तर घरी कोणाला ठेवायचं म्हणते, तर कमलाची आई म्हणते, कौसाबाई म्हणत होती म्हणते का बा मी येत नाही लग्नाले, तर तिले ठेवा बा म्हणत होते. तर म्हणून मी आली विचाराले का राहीन काय बा कौसा काकू लग्नाले काऊन नाही येत म्हणते कौसा काकू. हो तिचं मन नाही, नाही येत म्हणते ते. मी लय म्हणली चालव माय चालव माय, नाहीच म्हणते ते, नाही येत म्हणते. तर मग काय जबरदस्ती करू तिले, ते नाही येत म्हणते आणि धनश्री बी येत नाही म्हणते. आम्ही दोघं मायले कसे येऊन राहिलो, धनंजय आणि मी. आता घरातून सगळेच गेले पाहिजे काय, आम्ही दोघं मायले का येतो ना, बस झालं. ते नाही येत म्हणते, राहू दे ते घरी. बरं मग दे ना आवाज मग कौसा काकुले, सरपंच भाऊच्या घरी राहीन तर. हा घरी बसणं काय, इथं बसणं काय आणि तिथं बसणं काय, त्याच्या घरी बस जो म्हणा. आम्ही वरात येत वरी.
हो माय, हा माय, काय व ये शांताबाई काय म्हणते ऐक. काय म्हणते हो बाई, काय झालं? मी लग्नाला नाही येत बापा. हो लग्नासाठी जबरदस्ती करशील, मी नाही येत बाबा. माय पोरगी आहे, मग नातू आहे, येऊन राहिले ते दोघं मायले का, मी नाही येत बापा. हो मी नाही येत. नाही कौसा काकू लग्नासाठी जबरदस्ती नाही करत, तुमची इच्छा नाही तर नको येऊ. पण सरपंच भाऊ काय म्हणते की घरी थांबन काय म्हणते, थांबन का जराशा त्याच्या घरी? त्याच्या घरी, सरपंचाच्या घरी तिथं काय करू मी थांबून? हा मला घर नाही काय, मी मा घरीच राहतो ना. नाही आता वरात जाईन तर कुलूप लावून नाही जाता येत ना नवरदेवाले. हा घराले कुलूप लावून जाता येत नाही, सगळेचे सगळेच एक जण घरी पाहिजे बुडं बाडं कोणी, तर म्हणून तुम्ही आहे आता तुम्ही नाही येत म्हणता तर थांबा ना जराशा तिथं. आता घरी राहिल्यापेक्षा तुम्ही इथं तुम्हाला बसणंच आहे, तिथं सरपंच भाऊच्या घरी बसा दिवसभर, वरात येत वरी तिथं राहा, नवरी येत वरी घरी, नवरी नवरा येत वरी राहन काय, राहून जाजो माय. हा राहून जाय तिथं. आता त्याच्या घरी कोणी बुडं बाडं आहे नाही म्हणून तुला म्हणते, तर राह तू त्याच्या घरी तिथं. हा मस्त बसली राहायचो, झोप जो, टीव्ही पाहिजो दिवसभर. काम तर काही करा नाही लागत तिथं, तिथं काही काम करा लागते काय? नाही नाही काम काय नाही, बसणं आहे फक्त, दरवाजा उघडा ठेवणं आहे फक्त. हो ठीक आहे राहीन मी. हो निघाले का मग नवरदेव? आता जाऊ का मग तिथं घरी? आता बसूनच राहू का मग? जाऊ का आता? निघाले का तुम्ही सगळे वरात निघाले का? हो नवरदेव निघाला, दरवाजा उघडाच आहे त्याचा, घर उघडच ठेवला. तुम्ही जा 10-15 मिनिटानं चालल्या जा. आता नाचून कुदून राहिले ते, निघतेच आता 10 मिनिटात नवरदेव निघते आता. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, राहीन मी. हो चला चाल हो इंदिरा पटकन आता. हो चल.
दूल्हा बन गया ओए, बन गया साडा बरखुरदार, घोड़ी चढ़ गया ओए, चढ़ गया चढ़ के मोटर कार, सेहरा सज गया ओए, ओ सेहरा सज गया चल वे बाहर।
ਨੂੰ ਬੁਲਵਾ ਦੋ, ਸਾਡੇ ਵੀਰ ਦੀ ਵੈਡਿੰਗ ਹੈ। ਬੋਤਲੇ ਖੁਲਵਾ ਦੋ, ਸਾਡੇ ਵੀਰ ਦੀ ਵੈਡਿੰਗ ਹੈ। ਟਵਿੱਟਰ ਤੇ ਹੈ ਟ੍ਰੈਂਡਿੰਗ।
बड़े भैया,
Hello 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 hello. हाँ ससुर जी, यहाँ से बारात लेके निकलूं क्या फटाफट से?
छोटे छोटे भाइयों के बड़े भैया, आज बनेंगे किसी के सैया। छोटे छोटे भाइयों के बड़े भैया, के सैया, ढोल नगाड़े बजे शहनाइयाँ, झूम के आई मंगल घड़ियाँ।
C2Y.
भाभी के संग होली में
अच्छा।
रंग गुलाल उड़ाएंगे।
क्या क्या?
भाभी के संग होली में रंग गुलाल उड़ाएंगे। आएगी जब जब दिवाली मिलकर दीप जलाएंगे। चुनरी की कर देगी छैया, चुनरी की कर देगी छैया, आएगी बन के पुरवैया।
छोटे छोटे भाइयों के बड़े भैया, आज बने हैं किसी के भैया।
DJ X. हो गई है अखियां।
अच्छा अच्छा।
याद आई बचपन की घड़ियां।
क्या क्या?
झिलमिल हो गई है अखियां, याद आई बचपन की घड़ियां। नए सफर में लग जाएंगी प्यार की इनको हथकड़ियां। जचते हैं देखो कैसे बड़े भैया, जचते हैं देखो कैसे बड़े भैया, राम जी की हाने चले सीता मैया।
छोटे छोटे भाइयों के बड़े भैया, आज बने हैं किसी के भैया। ढोल नगाड़े बजे शहनाइयाँ, झूम के आई मंगल घड़िया।
<laughs> काय गा सरपंच भाऊ उभाच आहे कुठे वाणी आलो ना जरा हात पाय पोराचं लग्न आहे ना. हा काय ना चौघा आता बरं चाल झालं काय? चला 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 मग करा गाडी सुरू करा, नवरदेवाची गाडी हाकला चला.
आई मस्त मजा आली नाचायला. आई तू कोण नाही चालली हो नाचायला? सगळे तर नाचत होते, शांता काकू, कांता काकू, गंगा काकू तर नाचत होते. बसलेच आहे तू?
आले सगळे? बसले बसले का सगळे? बसले गाडीत? रामलाल भाऊ बसले सगळे गाडीत? हो हो बसले बसले सगळे, पुरं गाव बसलं गाडीमध्ये. हो चला चला सुरू करा आता चला. चल का ड्रायव्हर नवरदेवाचा, चला करा गाडी सुरू. झाली काय डोलीची तयारी? हा झाले वाटते तयारी नाही?
हो आली होती पार्लरवाली, आली, तिले तयार करून दिलं आणि चालली गेली. आणि तुम्ही करा फोन, करा तुम्ही निघाले अर्ध्यापर्यंत पोहोचले का कुठपर्यंत पोहोचले तर वरात निघाली का नाही निघाली तर करा फोन तर करून पहा जरासा.
कायले फोन करायला लागते? सरपंच भाऊ मोठे तणके म्हणत होते ना का टायमावरच लग्न लागलं पाहिजे, तर निघाली असन वरात, अर्ध्यापर्यंत पोचली बी असन. आपण तयार राहा फक्त, आपण बोलण्यात नाही आलो पाहिजे बस. फोन कायले करायला लागते?
नाही करून पहा ना जरासा, फोन करून पहा, चांगलं वाटते तेवढंच का बा हाय बा ते बी तयार अजून घाई करते ते. करा करा फोन करून पहा जरासा, करून पहा फोन. आपल्याला वेळेत आपलं हॉल आहे, आपलं घरचं नाही आहे. हा भाऊ भाऊजी घरचं राहिलं असतं, घरचा मंडप तर ते रातच्या नाही आले असते तर चालत होतं. आपल्याला हॉल 6 वाजता हॉल खाली करून द्यावं लागते. हा म्हणून म्हणून म्हणते समोताबाई, करा फोन करून पहा.
बाबा फोन करून पहा ना जरासा, निघाली का वरात म्हणून, 9:45 वाजले ना.
तेच तर म्हणून राहिली मी मोहन त्या बाबाले, तू आई बी म्हणून राहिली फोन करून पण त्या बाबा नाही म्हणते, कायले फोन करायला लागते म्हणते.
हा बाबा कायले फोन करायला लागते म्हणजे करून पहा ना. आपल्या या हॉल होय 6 वाजता आपल्याला हॉल खाली करायला लागते. हा 6 वाजायच्या पहिले आपली बिदाई झाली पाहिजे, हॉल खाली करायला लागते. म्हणून टायमात लग्न जेवणं खावणं सगळं आटोपलं पाहिजे, याच्यासाठी करून पहा बाबा, फोन करून पहा. हो फोन केल्यानं काही बिघडत नाही. बरं दादा मी फोन करून पाहतो, अर्जुनले फोन करून पाहतो ना. अर्जुनलेच फोन करतो, दुसऱ्या कोणाला केल्यापेक्षा.
हो हो राकेश, हो अर्जुनलेच फोन कर, कर त्यालेच फोन कर, सांगते तो बरोबर.
हॅलो हॅलो अर्जुन, वरात निघाली का? किती टाइम झाला वरात निघून, कुठपर्यंत पोहोचली म्हणतो? हा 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 राकेश निघाली वरात, आम्ही निघालो, पोहोचलोच आम्ही, समज आता पोहोचलोच, 15 मिनिटचा रस्ता राहिला बाकी, पोहोचलोच आम्ही. हो झाली का तुमची तयारी? झाली? सगळं तयार ठेवा. हो माझा सासरा तणून आहे, हो लग्न टायमावरच लागलं पाहिजे म्हणते. ठीक आहे ठीक आहे अर्जुन, आम्ही तयारच आहोत, आमची तयारी फुल झालेली आहे, सगळं मंडप गिंडप सगळं, डोली बी तयार आहे, सगळं तयार आहे, आम्ही बी तानातच आहो. हो टायमावरच लग्न लागलं पाहिजे म्हणून. चला मग ठीक आहे, ठेवतो, या पोचा. हो चाल ठीक आहे.
काय काय म्हणते रे?
निघाले निघाले ते, 15 मिनिटाचा रस्ता राहिला म्हणते, 15 मिनिटात पोचतेच. हा तर ठीक आहे मोहन, त्या जाणूस त्याच्या रूममध्ये आपलं ते पाणी गिनी नेऊन ठेवून दे. मग आल्याबरोबर पाणी पितीन ते, आणि चिवडा आणि बुंदी खातीन तर नेऊन ठेवून दे, प्लेटा नेऊन ठेवून दे. एक माणूस तिथं आपल्या बल्ली आला ना बल्ली, त्याला बसून ठेवून द्या, तो प्लेट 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 सगळ्याला देऊन दे. आणि मग भात कण्याचं आपल्या मंडपात घेऊन या. हो हो बाबा ठीक आहे.